तारदाळमध्ये पोटलाईन पाईप न टाकताच डांबरीकरण करण्याचा प्रताप. जलजीवनच्या अर्धवट कामामुळे नागरिकातून संताप. जलजीवन मिशन योजना रामभरोसे. तारदाळमधील जलजीवन मिशन योजनेचा कारभार रामभरोसे सुरू असून त्याचा प्रत्यक्ष अनुभव नागरिकांना मंगळवारी दिसून आलाय. तारदाळ खोतवाडी मुख्य रोडवर दोन्ही बाजूंना पोटलाईन पाईप न टाकताच डांबरीकरणाचे काम चालू केल्याने जलजीवनच्या मक्तेदाराविरोधात नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. तारदाळ खोतवाडी हा मुख्य रस्ता असून गेली 2 वर्ष जलजीवन मक्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे दोन्ही बाजूच्या पोटलाईन रखडल्या आहेत. मंगळवारी विजय जाधव घर ते हनुमान मंदिर जावईवाडी येथे डांबरीकरणाचे काम चालू केले. यावेळी रणजित पवार यांनी जलजीवनचे सुपरवायझर मुल्ला यांना दूरध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी तात्काळ काम चालू करून घेतो असे सांगितले. मात्र त्यानंतर सरपंच व नागरिकांनी त्यांना फोन केला असता मोबाईल बंद केल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे या जलजीवनच्या मक्तेदाराविरोधात तारदाळमधून संतापाची लाट पसरली आहे. अशी अनेक कामे तारदाळ खोतवाडीमध्ये अर्धवट अवस्थेत सोडण्यात आलेली आहेत. त्यामुळे त्याचा नाहक त्रास नागरिकांना सोसावा लागत आहे. अर्धवट व निकृष्ट कामे करणाऱ्या या मक्तेदारास काळ्या यादीमध्ये टाकून त्यांना या योजनेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी जोर धरू लागली आहे. 53 कोटीच्या या योजनेत गावातील नेते मंडळी या जलजीवनच्या मक्तेदाराविरोधात मूग गिळून गप्प का आहेत असा संतप्त सवाल नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. तर सदरचे डांबरीकरण पूर्ण झाल्यानंतर पोटलाईन टाकणार का, याला सर्वस्वी जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.